समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूल भिलवडीमध्ये रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजी आजोबा दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आजी आजोबा हे कुटुंबाचा सर्वात मोठा खजिना आहेत. प्रेमळ वारशाचे संस्थापक, कथाकार आणि परंपरेचे रक्षक आहेत. ते त्यांच्या विशेष प्रेम आणि काळजीद्वारे कुटुंबाला हृदयाच्या जवळ ठेवतात. असं म्हणतात, नातवंड हे आजी आजोबांचे शेवटचे मित्र असतात व नातवंडांचे आजी आजोबा हे पहिले मित्र. आजी आजोबा दिनाच्या निमित्ताने आजी आजोबांसाठी नातवंडांच्या शाळेतील हा दिवस संस्मरणीय ठरावा म्हणून इंग्लिश मीडियम स्कूल भिलवडी येथील विद्यार्थ्यांच्या आजी आजोबांकरिता विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिक्षकांनी आजी आजोबांच्या मेळाव्याला संबोधित केले आणि आपल्या जीवनात आजी आजोबांची भूमिका स्पष्ट केली. सिनियर के जी वर्गातील लहान मुलांनी दादाजी की छडी हूं मैं या गाण्यावरती चमकदार सादरीकरण केले. शिक्षकांनी विसाव्या शतकातील आजी ते एकविसाव्या शतकातील आजी या नाटकात काम केले. सर्वांनी शाळेने आयोजित केलेल्या खेळांमध्ये मनापासून सहभाग घेतला आणि बक्षिसे मिळवली. त्यापैकी काहींनी या कार्यक्रमाद्वारे सध्याच्या पिढीमध्ये सुसंबंध निर्माण करण्याच्या त्यांच्या विचारांचे आणि प्रयत्नांचे व शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे संचालक अजय चौगले, इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता माने, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे आजी आजोबा यांची उपस्थिती लक्षणीय होती. खरोखरच इंग्लिश मीडियम स्कूल भिलवडीमध्ये साजरा करण्यात आलेला हा आजी आजोबा दिन एक संस्मरणीय आणि आनंददायी कार्यक्रम ठरला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.